नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sonkul Agro Industries Private Limited नाशिकमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कांदा पीक विशेषज्ञ. आपल्याला कांदा पिकावरील विविध समस्यांवरती मार्गदर्शन करत असतो. मित्रांनो, सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचा नेहमीच प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन त्यांच्या प्रत्येक समस्यांवरती व्हावं आणि हे सगळं करत असतानाच जमीन आणि वातावरणातील प्रदूषण सुद्धा होऊ नये. त्या दृष्टिकोनातून आज इथे मी जी समस्या आपल्याला सांगणार आहे ती विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या कांदा बीजोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांची समस्या आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कांदा बीजोत्पादन हे मोठ्या प्रमाणावर आता शेतकरी घ्यायला लागलेले आहेत आणि त्याच्यापासून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादनही मिळतं. पण हे पीक सुद्धा वेगवेगळ्या समस्यांनी नेहमीच त्रस्त असतं. अनेकदा सुरुवातीला येणारा मर रोग, त्यानंतर येणारा मधमाशांचा अभाव परागी परागीभवनासाठी, ह्या सगळ्या समस्यांवरती एक एक करून शेतकऱ्यांनी मात केली. योग्य प्रकारे त्यांना मार्गदर्शन मिळालं, त्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न केले, पीक चांगलं आलं. पण आता गेल्या काही दिवसांमध्ये एक नवीन समस्या शेतकऱ्यांना भेडसावते आहे, ती म्हणजे या गोंड्यांवर येणाऱ्या एका अळीची. ही अळी हेलिओथिस आर्मिजेरा या नावाची असून तिचा प्रसार हा त्या क्षेत्रामध्ये जे इतर पिकं शेतकरी घेतात किंवा अगोदरच्या हंगामामध्ये जी पिकं घेतलेली होती त्यांच्या माध्यमातून होतो. म्हणजे ज्या ठिकाणी तूर, हरभरा, कपाशी किंवा इतर अशी काही भाजीपाला पिकं असतील ज्यावर ही अळी येते त्या ठिकाणी हेलिओथिस आर्मिजेरा या अळीचा प्रादुर्भाव या कांदा पिकावरती, कांदा बीजोत्पादन पिकावरती होतो. ज्या ठिकाणी सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं गेलेलं होतं त्या ठिकाणी स्पोडोप्टेरा लिटुरा ह्या नावाच्या अळीचा सुद्धा प्रादुर्भाव ह्या पिकांवरती होतो. अनेकदा शेतकरी सुरुवातीला याची कल्पना नसल्यामुळे योग्य ती दक्षता घेत नाहीत आणि मग अळी आल्यानंतर आपली धावपळ होते. अळीच्या सुद्धा वेगवेगळ्या अवस्था असतात. अगदी सुरुवातीला जर आपण योग्य नियंत्रण केलं तर निश्चितपणे त्याचं पुढे होणारं संभाव्य नुकसान हे कमी होतं. पण अनेक शेतकरी सुरुवातीला लक्ष देत नाहीत आणि तोपर्यंत अळीची पुढची अवस्था निर्माण झाली की मग मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि अळीचं नियंत्रण करणं सुद्धा आपल्याला कठीण होतं. तर मित्रांनो, या अळीच्या नियंत्रणासाठी किंवा व्यवस्थापनासाठी आपण नेमकं काय काय केलं पाहिजे ह्याच्याविषयी मी काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या पिकामध्ये जेव्हा आपण कांद्याचं पीक लावतो तेव्हा त्याला स्प्राउटिंग किंवा मोड येतात. मोड आल्यानंतर थोडीशी पिकाची वाढ झाली की त्याच वेळी आपल्याला शेतामध्ये एकरी सात ते आठ याप्रमाणे एच एल ल्युर्स म्हणजे हेलिऑथिस आर्मिजेराच्या आणि एस एल ल्युर्स म्हणजे स्पोडोप्टेरा लिटुराच्या ह्या किडींचे जे वयस्क असतात त्यांना आकर्षित करून पुढच्या पिढीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला कामगंध सापळे लावावे लागतात. हे कामगंध सापळे सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीजनी आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याचा निश्चितपणे आपण वापर करावा. यामुळे काय होईल की नर पतंग त्याच्यामध्ये अडकल्यामुळे नर आणि मादीचं मिलन न झाल्यामुळे पुढे त्यांची जी अंडो अंडे देण्याची जी क्रिया असते तिला खंड बसेल आणि मग पुढे अंडेच न झाल्यामुळे त्यांची पिढी हळूहळू नष्ट होईल आणि आपलं पीक ह्या किडीच्या अळी अवस्था जे ॲक्च्युअल किंवा खऱ्या अर्थाने पिकाला नुकसान करणारी असते त्याच्यापासून आपला बचाव होईल. आता ह्या झाल्या सुरुवातीच्या, पण त्यानंतर सुद्धा काही शेतकऱ्यांना असं आढळलं की त्यांनी हे ट्रॅप्स वापरलेले नाही आणि अळी दिसायला लागली. अशा वेळी आपल्या पिकाचं आपण नियमितपणे निरीक्षण केलं पाहिजे आणि जर अशी अळी आपल्याला दिसून आली सुरुवातीला तर त्या काही अळ्या वेचून सुद्धा टाकता येतात, पण जास्त प्रमाणात क्षेत्र असेल तर वेचणं हे शक्य नसतं, ते वेळेच्या एका बंधनामुळे सुद्धा होत नाही आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा परवडत नाही. मग अशा वेळी आपल्याला चांगले पर्याय आहेत ते म्हणजे एच एन पी व्ही आणि एस एन पी व्ही ह्या ज्या विषाणूजन्य कीटकनाशक आहेत, जैविक कीटकनाशक आहेत, त्यांची फवारणी करायची. याचा फक्त शंभर मिली प्रति एकर एवढाच डोस आहे आणि एका एकरला लागणाऱ्या पाण्यामध्ये हे एच एन पी व्ही किंवा एस एन पी व्ही जे ज्या पद्धतीची किडी आपल्याकडे असेल त्याप्रमाणे आपण याची फवारणी करायची आहे. किडीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही फवारणी केली तर लहान ज्या अळ्या असतात त्या ताबडतोब आपल्याला दिसतात की दोन दिवसानंतर त्या मेलेल्या कळ्या मेलेल्या अळ्या ह्या लटकलेल्या तिथे आपल्याला दिसतील, त्या मरतात आणि नंतर त्या नष्ट होतात. त्याच्यामुळे पुढचं आपलं संभाव्य नुकसान टाळतं. आता मित्रांनो, एक आणखीन आपल्याला सांगायचं इथे आहे की ह्या अळ्या ओळखायच्या कशा, म्हणजे आपल्याला एच एन पी व्हीची फवारणी करायची की एस एन पी व्हीची फवारणी करायची. तर एस एन पी व्ही म्हणजे एच एन पी व्ही म्हणजे जी हेलिऑथिस आर्मिजेरा आहे त्याला आपण लष्करी अळी सुद्धा म्हणतो. याच्या अळ्या हिरवट रंगाच्या असतात आणि याच्या अळ्यां अळ्यांवरती पूर्ण उभे असे काळपट पट्टे आपल्याला दिसतील. ह्या असे हे आळे असे काळपट आणि उभे पट्टे पूर्ण त्यांच्या शरीरावरती दिसले तर ते हेलिऑथिसची अळी असते. आणि जर स्पोडोप्टेराच्या अळ्या असतील तर त्या अळ्या काळपट हिरवट रंगाच्या असतात आणि त्याच्या पोटांवरती असे आडवे आपल्याला बँड किंवा अशा पट्ट्या दिसतात. पोटाचा जो भाग असतो त्यांचा अळीचा त्या ठिकाणी आडवे, हे त्यांचे एक सर्वसाधारण लक्षण आहे. आणि अशी अळी दिसली तर आपल्याला एस एन पी व्हीचा वापर करावा लागेल.
आता हा वापर करताना आपल्याला काय काळजी घ्यायची हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर ही फवारणी आपल्याला शक्यतो सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी करायची आहे. या हा ही फवारणी करताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आपल्याला इतर कीटकनाशक त्याच्यामध्ये वापरण्याची गरज नाही किंवा वापरू नये. त्याचप्रमाणे हे पे हे फवारणी करताना पिकामध्ये आवश्यक तो ओलावा असला पाहिजे, म्हणजे पिकावरती जी अळी आहे ती ॲक्टिव्ह अवस्थेमध्ये तिथे आपल्याला असल्यास, कारण हे जे विषाणूजन्य कीटकनाशक आहेत ती डायरेक्ट अळीवरती काम करतात, त्याच्यामुळे ही काळजी घेणं सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. मित्रांनो, दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची समस्या जी येते ते म्हणजे यावेळेला पीक हे यावेळेला पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये आहे आणि आपल्याला माहित आहे की कांदा हे परपरागीकरण होणारं पीक आहे, म्हणजे बीज उत्पादनासाठी परपरागीकरण होणं आवश्यक असतं आणि याच्यासाठी आपल्याला मधमाशा लागतात. आपण जर अशा वेळी रासायनिक कीटकनाशकांचा वापर केला तर निश्चितपणे त्या ठिकाणी मधमाशा येण्याचं प्रमाण कमी होईल किंबहुना मधमाशा तिथून निघून जातील आणि आपल्या पिकामध्ये परपरागी भवन कमी झाल्यामुळे बीज धारणा कमी होईल आणि आपलं मोठं आर्थिक नुकसान होईल. म्हणून ही फवारणी करताना ही काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे की त्या ठिकाणी आपल्याला बीज धारणा होण्यासाठी मधमाशा आवश्यक आहे. मधमाशा शक्यतो सकाळी आणि येतात आणि दुपारपर्यंत राहतात, म्हणून ही फवारणी शक्यतो आपण संध्याकाळच्या वेळी करणं टाळावं जर आपलं पीक बीजोत्पादन म्हणजे परपरागीकरण अवस्थेमध्ये असेल तर. इतर अवस्थेमध्ये जर अळी आपल्याला दिसली तर आपण सकाळी सुद्धा फवारणी करू शकतो. दुसरी काळजी आणखीन घ्यायची की हे औषध फवारणी केल्यानंतर अळ्या मारतील, पण मधमाशांचा आणखीन वापर तिथे वा, वा, जास्त होण्यासाठी किंवा त्यांचा वावर होण्यासाठी आपल्याला काही मधमाशांना आकर्षण आकर्षक अशी जी औषधं उपलब्ध आहेत ती सुद्धा सेंद्रिय किंवा वनस्पतीजन्य आहेत. त्याच्यामध्ये एक इन्फ्यूज नावाचं एक संत्र्याच्या सालीपासून तयार केलेलं एक ॲडज्युव्हंट आहे ज्याचा ज्याचा उपयोग शेत शेतकरी करू शकतात मधमाशांना आकर्षित करण्यासाठी, त्याचा सुद्धा वापर आपल्याला करावा लागणार आहे. या व्यतिरिक्त काही शेतकऱ्यांना आपल्याला असं सुद्धा करता येईल की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर ही अळी आपल्याला दिसली, कारण ही अळी जरी गोंडा अळी आपण म्हणतो कारण ती गोंड्याच्या अवस्थेमध्ये येते, पण याचा प्रादुर्भाव अगोदर सुद्धा होऊ शकतो, जे पानांमध्ये किंवा पोंग्यांमध्ये सुद्धा आपल्याला काही वेळेला दिसते आणि पानं सुद्धा कुरतडते. अशा वेळी आपल्याला वनस्पतीजन्य कीटकनाशक म्हणजे निंबोळी तेल, करंज तेल यांचा सुद्धा वापर करता येईल. त्यासाठी सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीजने आपल्यासाठी एन ऑइल आणि के ऑइल आणि दोघांचं एकत्रित मिश्रण जे आहे ते एन के ऑइल ह्या नावाने सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आता याच्यामध्ये काही शेतकरी असं पण म्हणतात की आम्ही फिश ऑइलचा वापर करू शकतो का? तर मित्रांनो, शक्यतो फिश ऑइलचा वापर पीक फुलावर असताना करू नये, कारण त्याच्या वासाने परत मधमाशा येण्यास थोडीशी अडचण निर्माण होईल. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना मी देऊ इच्छितो. अनेक शेतकरी सापळ्यांचा वापर एक पीक झालं की लगेच बंद करतात, तसं करू नका. कारण मी सांगितलं त्याप्रमाणे ही अळी वेगवेगळ्या पिकांवरती येते आणि ह्या अळीचा जो प्रादुर्भाव वाढला तो का वाढला, तर आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर वाढवल्यामुळे आपले जे नैसर्गिक प्रिडेटर्स होते किंवा त्यांना नष्ट करणारे जे नैसर्गिक कीटक होते इतर, त्यांचा आपण नाश केला आणि त्यामुळं ह्या अळीचा प्रादुर्भाव वाढून आप ती एका पिकावरती ती अळी जिथे असते ते पीक संपलं की ते दुसऱ्या पिकावरती आपलं संक्रमण करते आणि त्यामुळं तिचा होस्ट रेंज हा वाढतो. म्हणून आपल्याला हे सापळे वर्षभर सुद्धा तिथे ठेवले तरी सुद्धा काही हरकत नाही. एवढंच आहे की पिकामध्ये आपण एकरी सात ते आठ सापळे लावा, इतर वेळी आपण दोन ते तीन सापळे सुद्धा आपल्या शेतामध्ये ठेवले तर त्याच्यामध्ये आपण फक्त ल्यूर्स बदलत बदलत राहायचं आणि किडीचा प्रादुर्भाव किंवा किडीचे वयस त्या सापळ्यांमध्ये येतात का याची आपण निरीक्षणं घेत राहायची. जेव्हा आपल्याला असं दिसेल की आता त्याच्यामध्ये कीड कीटकाचे वयस येणं बंद झाले तेव्हा समजायचं आपण की आता बऱ्यापैकी आपल्या या किडीचं नियंत्रण झालेलं आहे. आणि असं नियंत्रण हे सामूहिकरित्या म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी त्या भागातल्या सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चितपणे ह्या किडीचं निर्मूलन सुद्धा आपण करू शकतो. पण ते सामूहिक स्तरावरती झालं पाहिजे. एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी केलं तरी ते कीड इतर ठिकाणी इतर पिकांवरती ती मल्टिप्लाय होत राहील, तिची वाढ होत राहील आणि मग अशा वेळेला. त्यानंतर आणखीन एक काळजी मित्रांनो घ्यायची आहे. पक्षी जे आहे ते सुद्धा ह्या अळ्यांचं आणि त्याचे कोस असतील किंवा अंडे असतील त्यांचं एक प्रकारे नियंत्रण करण्याचं काम करत असतं. पण रसायनांचा वापर केल्यामुळे शेतामध्ये पूर्वीसारखे पक्षी फिरकत नाहीत, पक्षी येत नाहीत, पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे किंवा त्यांना बसण्यासाठी आपण काहीच तिथे साधन ठेवलेलं नाही. तर अशा वेळी आपण पक्षी थांबे सुद्धा आपल्या शेतामध्ये लावायचे आहेत. या प या पक्षी थांब्यांवरती पक्षी येतील, तिथे त्यांना किडी किडीचे अवशेष दिसले तर त्यांचं सुद्धा एक नैसर्गिकरित्या बंदोबस्त होतो. याशिवाय आणखीन एक काम करायचं आहे आपल्याला. आता हे ज्या कांदा पिकावरती हे कीड ही कीड आलेली आहे, थोडंफार नुकसान झालेले आहे, तर असं पीक आपलं काढलं की त्यानंतर ती जमीन चांगली नांगरून घ्यायची आणि सूर्यप्रकाशाला ती उघडी करून ठेवायची, एक्सपोज करायची, जेणेकरून सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेने जमिनीचे वाढलेल्या तापमानामुळे या किडीचे अंडे आणि जे कोश आहेत जमिनीमध्ये असतात ते सुद्धा नष्ट होऊ शकतील. आणि ह्याच वेळी आपण सापळेसुद्धा तिथे लावलेले आहेत, पक्षी थांबेसुद्धा तिथे लावलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या किडीचं हळूहळू नियंत्रण होईल. तर ही सगळी काळजी आपण जर घेतली तर निश्चितपणे आपण या किडीचं नियंत्रण योग्य प्रकारे करू शकतो. ही कीड यावर्षी आली, पुढच्या वर्षी सुद्धा ती येण्याची शक्यता आहे, कारण हवामान बदलामुळे किडींचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून आपल्याला ह्या काळज्या सगळ्या मी सांगितलेल्या आहेत त्या घेणं गरजेचं आहे, किंबहुना आपलं पुढे मोठं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून ह्या ज्या सर्व साधनं आहेत जी मी तुम्हाला सांगितली ते साधनं सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीज आपल्याला उपलब्ध करून देते. त्यांच्याकडनं चांगल्या प्रतीच्या लूर्स, चांगल्या प्रतीचे ट्रॅप्स, चांगल्या प्रतीचं नीम आणि करंज तेल आणि एच एन पी व्ही आणि एस एन पी व्ही यांचा वापर आपण निश्चित करा. कारण जैविक किंवा सेंद्रिय शेती म्हटली तर त्याच्यामध्ये जे इनपुट्स किंवा जे घटक असतात ते उच्च गुणवत्तेचे, उच्च कार्यक्षमतेचे असले तरच त्याचा खरा फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीचा निश्चितपणे आपल्याला फायदा होईल अशी मला खात्री आहे. आपल्याला या व्यतिरिक्त सुद्धा काही समस्या असल्या किंवा आणखीन काही आपल्याला माहिती पाहिजे असली तर आपण आम्हाला कळवा. या ठिकाणी आमचा नंबर इथे दिलेला आहे, त्या नंबरवरती आपण संपर्क करा, तुमचे प्रश्न पाठवा. आमच्याकडनं अशाच प्रकारचे व्हिडिओ त्या समस्येवरती योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही तयार करून आपल्यापर्यंत पोहोचू. काही शेतकऱ्यांना मला वैयक्तिक संपर्क करायचा असला तर माझा नंबर सुद्धा मी या ठिकाणी दिलेला आहे. ते.
मारुती काशीराम व्यवहारे, मी राहतो नांदखेडला. अं, शेती आहे माझी बार्शीटाकळी बार्शीटाकळी तालुक्यामध्ये. अं, आम्ही हा बेलासीड कंपनीचा हा बीज उत्पादन कांदा लावलेला आहे. हा कांदा आमच्याकडे तीन चार वर्षापासून आम्ही सतत यांचं उत्पन्न घेत आहोत. अं, यावर्षी असं झालं की पूर्ण पीक असं बहारलेलं होतं, एकदम चांगलं आलेलं होतं, पण अळीचा अटॅक एकदमच असा आला की दोन प्रकारच्या अळ्या हिच्यावर आढळल्या, एक काळी होती, एक हिरवी होती. त्यामुळे आम्ही इतकं हादरलो की असं वाटलं की हातातून आता हे पीक जातंय का काय. त्यासाठी आम्ही आमच्या बेलासीड कंपनीचे जे सर आहेत, आम्ही त्या सरांना शेतामध्ये बोलावलं. त्यानंतर सर आले. सर आले तर सरांनी सोनुकुल कंपनीच्या सरांशी संपर्क साधून आम्हाला काही औषधी पाठवली. त्या औषधीचे नाव H N P, S L M P अशा दोन प्रकारच्या औषधी दिल्या होत्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे रात्री फवारा लागते. काही आम्ही अशा औषधा फवारल्या की काही दुपारी फवारल्या काही जणांना, त्यामुळे आम्हाला दुपारचे रिझल्ट आले नाहीत. पण जे रात्री फवारले त्याचे शंभर टक्के रिझल्ट आले. ह्या माझ्या हातावर ज्या अशा आळ्या आहेत, ह्या आळ्या तुम्ही स्वतः पाहू शकता, ह्या अशा वाळलेल्या आळ्या आहेत. त्यानंतर सरांनी दुसरी औषध दिली, ती बीटी म्हणून दिली.
ते सर सांगतातच आपल्याला कोणत्या कोणत्या औषधी आहेत.
बी टी आणि बी टी आणि व्ही व्ही एम
बीटी आणि व्ही एम.
यात काही प्रमाणात व्हायरस दिले, एच एन पी व्ही आणि S L N P V आणि बॅसिलस थ्रुंजायसिस नावाचा एक बॅक्टेरिया दिला. त्याचे रिझल्ट इथं बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतात. ही ड्राय झालेली जी अळी आहे ही बॅसिलस थ्रुंजायसिसचा वापर केल्यामुळे मेलेली अळी वाट आहे आणि ही ती थोडीशी ओलसर आहे. तर ही एक हेलिओथिसची आहे, एक स्पोडोप्टेराची आहे, दोघं अशा ओलसर झालेल्या आहेत आणि सडल्यासारख्या झाल्या आहेत. ह्या हे व्हायरसचे रिझल्ट्स आहेत. त्याच्यानंतर यांना आम्ही काही ट्रॅप रिकमेंड केले मॉनिटरिंगसाठी. याच्यात तुम्ही पाहू शकता की हा मॉथ हेलिओथिसचा आहे, म्हणजे जी हिरवी अळी, बोंडअळी आपण म्हणतो किंवा घाटी अळी म्हणतो, त्याचे पतंग आहेत. अजून दुसऱ्या बाजूला दुसऱ्याही जातीच्या ट्रॅप लावलेले आहेत, त्याचबरोबर त्याच जातीचे स्पोडोप्टेरा लिटुरा नावाच्या जातीचेच मॉथ आलेले आहेत. त्याच्यावरनं इथं हे नक्की होतं की दोघं प्रकारच्या आळ्याचा मोठ्या प्रमाणात इथे प्रादुर्भाव झाला आहे.
प्रादुर्भाव.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कांदा बीजोत्पन्नात फ मध मधमाशी असणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हे परागीकरण होणं शक्य नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केल्यामुळे मधमाशीलाही कुठलाही त्रास झाला नसावा असं मला वाटतं. जर मारुतराव सांगतील मधमाशीविषयी.
मधमाशी सर, मधमाशी असल्याशिवाय हे पीकच येऊ शकत नाही. आणि मधमाशीला येण्यासाठी हीच औषधी अशी आहे की फवारल्याच्या बाद बी मधमाशीला कोणताच कोणताच त्रास होणार नाही, काऊन की आम्ही स्वतः फवारले बी आणि रोज आम्ही याच्यात असं आहे की चोवीस घंटे आम्ही याच्यातच राहत जाऊ की बा मधमाशी आली का नाही आली, हे आमचं पाहणं म्हणजे याच्यात, काऊन की याला जर पाहत नाही तर आम्हाला झोपच येत नव्हती. तर उठलं सुटलं की आम्ही पहिले हेच पाहत जाऊ की बा मधमाशीला काही त्रास नाही. या कंपनीची औषधी जी आहे खरोखरच खूपच छान आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना हे बीज उत्पादन आले ना हे अशी फवारायलाच पाहिजे. रासायनिक औषधी कोणती फवारू नाही आणि फवारून त्यांचं नुकसानच होते, काऊन की मधमाशी येतच नाही. आणि यामध्ये मधमाशी तर तर झालंच, पण जे रसशोषक किडा आहे त्याचं बी आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे याच्या यामध्ये. तर आता तरी असं वाटतं की हा सत्तर टक्के प्लॉट भरलेला आहे. सरांची भेट जर झाली नसती तर पुरा प्लॉट गेलेला असता.
आणि यापूर्वी जे शेतकऱ्यांना हे जी काही प्रॉब्लेम आले होते, आळी आणि मधमाशी, तर सुदैवाने गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही याचं खूप चांगल्या प्रकारचं काटेकोर नियोजन केलेलं आहे. आणि चालू वर्षी मात्र हेलिओथिस आर्मिजर आणि स्पोडोडेप्टा लिटुरा या दोन आळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात धुडगूस आमच्या संपूर्ण बीजोत्पन्न क्षेत्रात घेतला होता, परंतु सोनकुळ ॲग्रो कंपनीने आम्हाला जे H N P V, S L N P V, B T आणि व्ही बी एम हे ठराविक टप्प्याने आम्ही ज्याची फवारणी केली आणि हे दोघं प्रॉडक्ट खूप इको फ्रेंडली निघाले. मधमाशीला कुठला अपाय न होता शेतकऱ्यांची अळीपासून मुक्तता केली. त्याचबरोबर जे पॉलिनेशन आहे ते शंभर टक्के सेटिंग आता बीजोत्पन्नात झालेलं आहे. आणि जर जो चार पाच वर्षापूर्वीचा जो प्रॉब्लेम होता तो मात्र आमचा शंभर टक्के निकाली निघालेला आहे. त्यामुळे आम्ही आता निर्धास्त झालो असून पुढच्या वर्षी आम्ही शंभर टक्के ह्या संपूर्ण किटचा आम्ही वापर करणार आहोत.